नमस्कार. आज आपण सर्वजण इतक्या प्रसन्नतेने महासाहेब जिजाऊ आणि छत्रपती शिवरायांच्या आभाळ मायेखाली एकत्र जमलात. सर्वांचं हृदयपूर्वक स्वागत. आज Yuvavivek या मंचाद्वारे आयोजित स्वातंत्र्यवीर सावरकर वक्तृत्व स्पर्धेच्या माध्यमातून युवकांत थोर महापुरुषांच्या विचारांची पेरणी करून त्यांची वैचारिक मशागत करू पाहणारा हा मंच आपणा सर्वांना एक व्यासपीठ उपलब्ध करून देतोय. त्याबद्दल मी या मंचाचं मनपूर्वक आभार मानतो. त्या रणरागिणी प्रजावत्सल्य, पुण्यशील, धार्मिक म्हणून तर अवघ्या जगास माहीत. पुण्यश्लोक, देवी, गंगाजल निर्मळ या सर्व पदव्या अहिल्याबाई होळकरांना अर्पण केल्या त्या लोकांनी मनापासून, हृदयापासून. ना की आजसारखा कुठलाही पदवीदान समारंभ त्या काळी आयोजित झाला तरी आजतागायत या पदव्या अजूनही टिकून आहेत आणि टिकणार आहेत. या मातेचा जन्म आपणा सर्वांना लाभलेली सौभाग्यभूमी महाराष्ट्रामधील अहिल्यानगरीमधील चौंडी या गावी 31 मे 1725 रोजी झाला. जन्मापासून ते 1733 पर्यंतची बाल्यावस्था आई वडिलांच्या घरी गेली. 1733 मध्ये विवाहानंतर घरची सेवा चालू झाली. 1754 मध्ये कुंभेरच्या युद्धात पती खंडेरावांचा मृत्यू. 1766 मध्ये सासरे मल्हारराव होळकरांच्या निधनानंतर संपूर्ण राज्याची जबाबदारी या मातेच्या खांद्यावर येऊन पडली. 1766 ते 1795 पर्यंतचा हा कालखंड त्यांच्या जीवनातील स्वयंकर्तृत्वाचा, भारतीय महिलेच्या महान मुत्सद्देगिरीपणाचा, न्याय निपुणतीचा आणि धैर्यशील धोरणांचा गौरवशाली कालखंड म्हणून गणला जातो. त्यांच्या प्रारंभिक जीवनाचा एक प्रसंग मला आपणास आवर्जून सांगावासा वाटतो. एकदा बाजीराव युद्धावरून परतताना त्यांच्या सैन्यांचं तळ हे चौंडी गावाजवळील सीना नदीकाठी थांबलं होतं. नदीकाठी महादेवाचं मंदिर होतं. ही बाल अहिल्या मंदिरात आपल्या आईबरोबर दर्शनासाठी गेली होती. दर्शनानंतर मैत्रिणीबरोबर नदीकाठी असणाऱ्या वाळूत शिवलिंग तयार करत होती. शाळुंकेवर वाळूचे लहान लहान गोळे ठेवून नक्षी काढत होती. तोच सैन्यातला घोडा उधळला. मैत्रिणी ओरडल्या, अहिल्ये पळ, घोडा उधळला. मैत्रिणी पळाल्या सुद्धा, परंतु ही बाल अहिल्या न डगमगता आपलं संपूर्ण शरीर त्या शिवलिंगावरती झाकून त्या शिवलिंगाचं रक्षण केलं. सुसाट वेगाने सुटलेला हा घोडा अहिल्यांच्या बाजूने निघून गेला. दूरवरून हा प्रसंग बाजीराव आणि मल्हारराव पाहत धाप टाकत त्या ठिकाणी येऊन पोहोचले. बाजीराव संतापाने खसखन उभं करत ओरडले, पोरी इथे का थांबलीस? तो घोडा तुला चिरडून गेला असता तर. यावर ही बाल अहिल्या न डगमगता आपले तेजस्वी डोळे बाजीरावांच्या डोळ्याला भिडवत म्हणाली, घडवावं ते जीवापाड, घडवावं ते जीवापाड, प्रसंगी प्राण सांडूनही त्याचं रक्षण करावं आणि मी तेच केलं. मी घडवलेल्या पिंडीचं रक्षण केलं, तर यात माझं काय चुकलं? त्या चिमुरडीचे तेजस्वी डोळे आणि शब्द ऐकून बाजीराव थक्क झाले. मल्हारराव हा प्रसंग आपल्या नजरेत कैद करत होते. बाजीराव मल्हाररावांकडे वळत उत्स्फूर्तपणे म्हणाले, मल्हारबा, ह्या पोरीस तुमची सून करून घ्या, हिला राज्याच्या लायक करा, ही तुमच्या राज्यास नावारूपास आणन, राज्याचं प्राणपणानं रक्षण कराल. तुमचा कुळपुत्र खंडेराव याला राज्याच्या लायक ही कन्याच करू शकेल. हिला सून करून घ्या, हिला राज्यकारभाराच्या अनेक पदरांचं शिक्षण द्या. अहिल्यामाईंचा विवाह झाला त्यावेळी त्यांचं वय साधारणतः 8 वर्षे होतं. परंतु मल्हाररावांनी त्यांच्यातील हुशारी आणि तेज ओळखून त्यांच्या शिक्षणासाठी गुरूंची नेमणूक केली. शिक्षण सुरू झालं. गणित, वाचन, भूगोल यांसारख्या विषयांचे पाठ सुरू झाले. रामायण, महाभारत वाचून झाली, शिवसृष्टीही तोंडपाठ झाली. दूध जसं घाटाघाटा प्यावं त्याप्रमाणे ही बालअहिल्या ज्ञानार्जन करू लागली.
चौदिशेस घोडेस्वारी करू लागली. या घोडेस्वारीच्या माध्यमातून जिल्हे, तालुके, वाटा यांची क्षेत्रे याची माहिती मिळून स्वतः नकाशा तयार करू लागल्या. राज्यकारभाराच्या दिनक्रमात सहभागी होऊ लागल्या. रोज फडणीशीच जावे, हिशोब बघावे, वसूल जमा बघावी, माणसांची पाठवणी करावी, सरदारांना पत्र पाठवाव्या, फौजा तयार ठेवाव्या, खाजगी उत्पन्न आणि सरकारी उत्पन्न खाते न्याय वेगळे करावे, खाते न्याय पैशाची वाटणी करावी, ढाली, बाणभाते, तलवारी, गोळा बारूद सज्ज राखाव्या, सासरे मल्हारराव होळकरांच्या पत्राबर हुकूम त्या रवाना कराव्यात. सासरे मल्हारराव होळकर अभिमानाने सांगत, आम्ही तलवारी गाजवतो ते आमच्या या सुनेच्या भरवशावर, आम्ही तलवारी गाजवतो ते आमच्या या सुनेच्या भरवशावर. या मार्तंडानेच आम्हाला हे रत्न देऊ केले आहेत. अवघ्या 20-22 वर्षाची अहिल्या कुशल प्रशासक होऊ लागली. मल्हारराव होळकरांना आपले पुत्र खंडेरावांचा अंधाधुंदी कारभार आणि वर्तनामुळे अहिल्याबाई या एकमेव आशेचं स्थान होतं. ज्या होळकरांचं निशाण उंचावर नेतील याची त्यांना खात्री होती, त्यानुसार त्यांना त्यांना राजकीय शिक्षण, देशाची स्थिती, रणकौशल्याचं महत्व, गुप्तहेर खात्याचं महत्व समजावून सांगत. प्रसंगी अहिल्या स्वतः सासरे मल्हारराव होळकरांबरोबर रणांगणात युद्धभूमीत उतरत गोळा वतणे, जंबुऱ्याच्या गोळ्या तयार करणे याचं शास्त्रही त्यांना अवगत होतं. श्रोतेवर्ग, तुम्ही विचार करा, ज्या समाज रचनेमध्ये कोणतीही उन्नतीची साधने उपलब्ध नसताना या कर्तव्यशाली माऊलीने पतीबरोबर सती न जाता प्रजापालन करण्यासाठी जीवन जगण्याचा स्वीकार केला. ही प्रजावत्सल राणी जनमानसांच्या डोळ्यात अश्रू पुसणारी खरी लोकमंगल माता ठरली. परंतु आश्चर्याने थक्क करतं ते त्यांचं अपार शहाणपण, मुत्सद्दीपणा, पुरुषार्थ, रणकौशल्य, झोंज देण्याचा खंबीर पवित्रा आणि सर्वात महत्वाचं म्हणजे माणुसकीशी असणारं घट्ट नातं, परत दुःखदकार व्याकुळ मन, गादीशी असलेली निष्ठा आणि जिद्द या सद्गुणांचे दर्शन आपल्याला इतिहासाच्या पानोपानी आढळतं. आजही त्यांच्या कार्याची महती अनेक धर्मपारायणात औदार्याने अनेक मुखाने गरजून सांगितली जाते. काही टीकाकारांनी त्यांनी केलेल्या दानधर्मावरती उधळपट्टीचा दोष दिलाय. मला महोदयांना एक प्रश्न असा करावा असं वाटतो की महोदय, दानधर्म करणं हे तर आपल्या भारतीय संस्कृतीचे वरदान आहे, त्यास तुम्ही उधळपट्टी कसं म्हणू शकाल? आणि त्यांनी जो काही दानधर्म केला हा स्वतःच्या खाजगी उत्पन्नातून केला, ना की सरकारी तिजोरीची एक पै देखील वापरली गेली. त्यांचं प्रशासन हे धवल शुभ्र निष्कलंक होतं. हा, त्या धार्मिक होत्या, परंतु धर्मांध नव्हत्या. त्यांचं कार्य कुठल्याही जाती धर्मात अडकलेलं नव्हतं. अनेक जाती धर्मियांसाठी त्यांनी कार्य केलं, अनेक जाती धर्मियांच्या लोकांना त्यांनी एकत्र आणून एक आदर्श समाजाची निर्मिती केली. येथे सर्वांना समान न्याय आणि संधी मिळत होती. त्या महिलेवर तुम्ही धार्मिक अरिष्ट कसं ओढाल? ज्या महिलेने मुंग्यांना साखर आणि पशुपक्ष्यांना कणकेच्या कोळा खाऊ घालण्याचं काम केलं, त्या मातेचं हृदय किती दयाळू असो याची तुम्ही कल्पना करू शकता. ज्यांच्या कार्याची रूपरेषा महाराष्ट्रापासून तर असे तो हिमालयापर्यंत पोहोचलेली आहे. ठिकठिकाणची घाट, मंदिरे, देवळे, धर्मशाळा, अन्नछत्र, पानपोया आज तगायत चालू आहे. तिथे अनेक जणांची तहान भूक आजही भागवली जाते. त्या महिलेवर तुम्ही धार्मिक अरिष्ट कसं ओढवाल? या महिलेच्या कौटुंबिक जीवनात जर स्पर्श करायचा झाला तर कौटुंबिक जीवन म्हणजे भीषण दुःखाचा अथांग महासागर. कौटुंबिक आघात जर लक्षात घेतले तर पती खंडेरावांचा अकाली मृत्यू, तदनंतर गौतम आणि मल्हारराव यांचं दैवमानाप्रमाणे निधन झालं असलं तरी तो त्यांचा आधारच निखळून पडला होता. मुलगी मुक्ता, तिचा मुलगा नथू वयाच्या 22व्या वर्षी क्षयाला बळी पडला. त्याबरोबर सती गेलेल्या दोन सवत्या, त्या दोन चिमणी आणि नात सुनांचं पगणं, सती जाणं ह्या माईला पाहावं लागलं, ते त्यांच्या दुर्दैवात असं. शेवटी मुलगी मुक्ता राहिली. यशवंतराव फणसे हे जावाई कॉलराला बळी ठरले आणि त्या दोन सवतींसह मुक्ता सती गेली. एकूण 5 जीवलागांचे मृत्यू आणि 18 सतीच्या किंकाळ्या ज्या मातेच्या हृदयाने ऐकल्या त्या मातेच्या हृदयांची वेदनाची कल्पना कोण करू शकेल. शेवटी त्या एकट्या राहिल्या. ही कर्तव्य कठोर माय माऊली संसाराचा उन्हाळा सोसून कुणालाही शरण न जाताना कर्तव्य कठोर कर्मयोग आचरत राहिली आणि प्रजेचं सुख पाहत आली. यावर कवी मोरोपंत यांनी ज्या आर्या लिहिल्या त्यात ते असे म्हणतात, हे देवी अहिल्ये, हे देवी अहिल्ये, तू हरिहराची परम भक्त, तुझ्या भक्तीमुळे तू पृथ्वीवरची श्रेष्ठ भूषण झाली. सूर्य तुझी प्रशंसा गातो, सूर्य तुझी प्रशंसा गातो. एवढे बोलून मी माझ्या वाणीस विराम देतो. जय हिंद, जय भारत, जय शिवराय.